आगामी सण उत्सवाच्या नावाखाली अवैधरित्या वर्गणी गोळा कराल तर खबरदार, जबरदस्ती वर्गणी मागणाऱ्यांवर होणार गुन्हा दाखल. आगामी सण उत्सवाच्या काळात व्यापाऱ्यांसह सामान्य नागरिकांकडून जबरदस्तीने वर्गणी घेणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याचे संकेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिले आहेत. सण उत्सवाच्या काळात वर्गणी ही स्वेच्छेने द्यायची असते, परंतु काही व्यक्तींकडून सण उत्सवाच्या काळात जबरदस्तीने व्यापारी तसेच सामान्य नागरिकांकडून वर्गणी गोळा केली जाते. असे जर कोणी जबरदस्तीने वर्गणी मागत असेल तर त्याबाबत डायल एकशे बारा क्रमांकावर कॉल करून पोलीस विभागास कळवावे अथवा पोलीस अधीक्षक यांचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास शून्य सहा छप्पन एकोणतीस अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास शून्य सहा छप्पन एकोणतीस याच्यावर कळवावे, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.